जात्या ग ईश्वरा, तुला वडून बाई मी पाहते, तुला वडून बाई मी पाहते, तुला ओढून बाई मी पाहते. माझ्या माहेरचं माहेरपण तुला मी सांगून ग टाकते, तुला सांगून ग टाकते, तुला सांगून ग टाकते. अशी बहीण ग भावंड एका वेलीची ग वाळक, एका वेलीची ग वाळक, एका वेलीची ग वाळक. आली परक्याची ग नार, तिने मोडली काय वळख, तिना मोडली काय वळख, तिने मोडली काय वळख. असं बहीण ग भावाची पोटामंदी ग बाई माया, पोटामंदी ग बाई माया, पोटामंदी ग बाई माया. जसं फोडील सीताफळ साखरेची ग काया, बाई साखरेची ग काया, बाई साखरेची ग काया. दळण ग दळीते वाट पाहते ग भाऊराया, वाट पाहते ग भाऊराया, वाट पाहते ग भाऊराया. अजून आला नाही मला माहेरी ग न्याहाला, मला माहेरी ग न्याहाला, मला माहेरी ग न्याहाला. लिंबाच्या ग लिंबोळ्या लिंबाखाली ग पसरल्या, लिंबाखाली ग पसरल्या, लिंबाखाली ग पसरल्या, लिंबाखाली ग पसरल्या. अशा भावाला झाल्यात लेकी, भाऊ बहिणी ग विसरला, भाऊ बहिणी ग विसरला, भाऊ बहिणी ग विसरला. धन्यवाद.